लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 6 ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये अद्वैत आणि कला पूजाच्या आईच्या घरी गेलेले आहेत आणि ज्या वेळेला ते पूजाच्या आईच्या घरी गेले त्यावेळेला पूजाबद्दलचं राहुलबद्दलचं खूप मोठं सत्य समोर आलंय आणि त्यानंतर अद्वैतने काय निर्णय घेतलाय पाहूया. इकडे आता चिडलेला असतो रणजित आणि तो आता अनामिकाला घेऊन बाहेर पडतो. त्यावेळेला अद्वैत त्याला समजवतो, हे बघ असं काही करू नकोस, हे आतताईपणा करू नकोस. यावरती तो म्हणतो, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, मुळात चांदेकरांकडूनच ही अपेक्षा नव्हती. तूच माझ्या घरी आता तुझ्या भावासाठी मागणी घेऊन आला होतास ना, आणि त्यावेळेला तूच मला म्हटला होतास ना की तुझी बहीण आमच्या घरी सुखात राहील, हे वचन तू आम्हाला दिलं होतंस ना, मग का वचन हे पूर्ण करत नाहीयेस? त्यावरती रजनी म्हणते, ऐक ना, असं करू नकोस तू रणजित, म्हणजे ना या सगळ्यामध्ये आता ही आमची सून आहे, हिच्याशिवाय मी राहू शकत नाही. यावरती रणजित म्हणतो, सॉरी, आत्ता जर का मी इथे आलो नसतो तर मला हा प्रकार कळलाच नसता. माझी बहीण कोणत्या गोष्टी सहन करते हे मला समजलं नसतं आणि ती सहनच करत राहिली असती. मी माझ्या बहिणीवरती असे अत्याचार सहन करू शकत नाहीये किंवा तिला हे सहन करू देऊ पण शकत नाहीये. आणि चांदेकरांच्या घरामध्ये असंच बायकांवरती अत्याचार होत असतात का? चांदेकरांचे पुरुष बायकांवरती असेच अत्याचार करतात का? असं म्हणत तो राहुलला जाब विचारतो. त्यावरती मग आता लगेचच आबा सांगतात, हे बघ रणजित, तू जरा शांत हो. आणि त्याचबरोबर ते अनामिकाला सांगतात, अनामिका तू कशी काय इतकी टोकाची भूमिका घेतलीस ग? जे काही असेल ते घरच्यांशी बोलून त्यांच्या संमतीने त्यांना विश्वासात घेऊन आम्हाला सांग ना. तू असं टोकाची भूमिका उचललीस ही सुद्धा जरा चुकलंच. यावरती अनामिका म्हणते, हो आबा. आता अनामिकाला नाटकच करायचं असतं आणि त्यावरती अनामिका म्हणते, हो आबा, तुम्ही जे काही म्हणताय ना ते मला सगळं पटतंय. तुम्ही या सगळ्यामध्ये आता जे काही बोलताय ते बरोबर बोलताय. असं म्हटल्यावरती ती सांगायला लागते, दादा मी तुझ्यासोबत येऊ शकत नाहीये. यावरती रणजित म्हणतो, हे बघ तू जे काही बोलतेस ना ते मला पटत नाहीये, चल बरं मी तुला म्हटलं ना आत्ताच्या आत्ता आपल्या घरी चल. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते, दादा नाही, मी आपल्या घरी येऊ शकणार नाहीये, हेच माझं घर आहे आणि मी या घरातील माणसांना सोडून कुठेही येणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता आबा म्हणतात, हे बघ रणजित, आता ताईपणा करून चालणार नाहीये, मी तुला सांगतोय ना ती आमची जबाबदारी आहे आणि ती आमची जबाबदारी काय आहे हे आम्हाला अचूकरित्या समजतं. उगाचच तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नकोस आणि आता अनामिकाला नेण्याची, इथून नेण्याची अजिबात घाई करू नको, असं आता ते सांगायला लागतात. त्यावरती मग आता रणजित सांगत असतो, अनामिका मी तुला शेवटचं विचारतोय, तू येणारस का माझ्यासोबत? अनामिका ठामपणे नाही सांगते. ठामपणे सांगते म्हणजे काय, तिला या सगळ्यामध्ये सोहमला त्रास देण्यासाठी बसायचं असतं ते डोक्यावरती. आणि त्यानंतर तो म्हणतो ठीक आहे, पण मी या घरच्यांना आधीच एक गोष्ट सांगून जातो, जर का माझ्या बहिणीच्या केसाला जरी धक्का लागला तर मात्र मी सोहमला कधीच कधीच माफ करू शकणार नाहीये, मग गाठ माझ्याशी आहे. निघताना तो आबांच्या इथे येतो. आबांच्या इथे आल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, आबा म्हणजे माफ करा मला, मला अशा पद्धतीने रिॲक्ट व्हायला नको होतं, पण ज्या वेळेला बहिणीची अवस्था ही आपल्या डोळ्यासमोर असते ना त्यावेळेला आता एक भाऊ काय करू शकतो हे मी आज बघितलेलं आहे आणि तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहात. त्यामुळे माझ्या बहिणीची या घरामध्ये काळजी घेतली जाईल अशी मी अपेक्षा करतो. असं म्हटल्यावर तो निघत असतो. अनामिका त्याला मिठी मारते, दादा दादा असं म्हणून त्याला मिठी मारल्यावरती तो तिला जवळ घेतो. जवळ घेतल्यावरती मग आता ती सांगायला लागते, कसंही असलं तरी हे माझं सासर आहे, मला इथून नाही येता येणार. त्यावरती राहुल आता इकडे म्हणजे इकडे अद्वैत आता येतो तो म्हणजे रणजितकडे आणि रणजितला समजवायला लागतो, हे बघ रणजित, तू काळजी करू नकोस, माझा भाऊ वाईट नाहीये, माझा भाऊ खूप चांगला आहे आणि काहीही झालं ना तरी सुद्धा त्याच्याकडून छोट्या मोठ्या चुका झाल्यात, पण आम्ही या सगळ्यामध्ये समजून घेऊ. त्यावरती रणजित म्हणतो, तुझ्याकडून खरंच ही अपेक्षा नव्हती अद्वैत, म्हणजे या घरातील स्त्रियांसोबत सगळे चांदेकरांचे पुरुष आता असंच वागत असतील अशी मला खात्री पटलेली आहे. असं म्हणत तो आता अधिक भयंकर आरोप करतो आणि हे आरोप अद्वैतच्या जीवाला खूप लागतात आणि तो सांगायला लागतो, तुझा गैरसमज झालाय. पण यावरती रणजित काही ऐकत नाहीये. रोहिणीला मात्र आता हे सगळं जे काही तमाशे चालू आहेत ते तमाशे खूपच भारी वाटत असतात आणि रोहिणी या सगळ्यामध्ये आता एन्जॉय करत असते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता आबा सांगतात, चला सगळे शांत व्हा. आणि त्यानंतर मग आता इकडे रणजित आबांची माफी माग अनामिकाला जवळ घेतो आणि त्यानंतर तो निघून जातो. अनामिका रडत राहते आणि त्यानंतर कला तिला जवळ घेते, कला जवळ घेते आणि त्यानंतर मग आता ती तिला समजवायला लागते, अनामिका चल तू तुझ्या रूम मध्ये जा. असं म्हणतल्यावर ती इकडे अद्वैतला खूप वाईट वाटतं. त्याच्या डोक्यामध्ये एकच वाक्य घुमत असतं सारखं सारखं त्याला आता की चांदेकरांच्या घरामध्ये बायकांना असं वागवलं जातं का, चांदेकरांच्या घरामध्ये बायकांना हे अशा पद्धतीने ट्रीट केलं जातं का, हे वाक्य त्याच्या जीवाला खूप लागतं आणि तो म्हणतो, चांदेकरांच्या घरामध्ये कशा पद्धतीने वागवलं जातं हे यांना माहीत नाहीये. या घरामध्ये स्त्रियांचा खूप मोठा सन्मान केला जातो, पण तरी सुद्धा आज हे सगळं ऐकायला लागतं, यापेक्षा मोठं दुःख कोणतं असं म्हटल्यावर ती कला त्याला समजावते. तोपर्यंत मग आता लगेचच सोहम सुद्धा अनामिकाची माफी मागण्यासाठी रूम मध्ये निघून जातो. पण इकडे रजनीला चक्कर येते. ज्या वेळेला रजनीला चक्कर येते आणि त्याच वेळेला आता इकडे कला तिला सावरते. सगळे जण सावरतात. रजनीला रूम मध्ये घेऊन जाण्यासाठी आबा सांगतात, जा कला तिला रूम मध्ये घेऊन जा. मग त्यानंतर कला आता रजनीला रूम मध्ये घेऊन येते आणि रजनी काकी तुम्ही चिंता करू नका, काहीही झालं तरी सुद्धा आपला सोहम अल्लड आहे, पण त्याच्याकडून चूक होणं हे अपेक्षित नाहीये. आपला सोहम कधीच कोणती चूक करणार नाहीये. उगाचच या सगळ्यामध्ये आता तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, आपण ना त्याला समजवूया, असं आता ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता लगेचच रजनी सांगते, मला खरंच या सगळ्यामध्ये खूप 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 त्रास होतोय. मला आता कसं वागावं, काय करावं काहीच कळत नाहीये, असं आता ती म्हणायला लागते. तोपर्यंत मग आता इकडे सगळेच जण अस्वस्थ असतात आणि रजनीला घेऊन कला आता रूममध्ये येते. ज्या वेळेला रजनीला घेऊन आता कला रूममध्ये येते त्यावेळेला ती रजनीला समजावत असते, तिला धीर देत असते. तितक्यात येतो तो म्हणजे श्रीकांत. आता काय झालं हिला रडायला? काहीतरी झालं असेल घरामध्ये, आले इथे भोकाड पसरत. भास्कर, मला हे दर दिवशी तुझं रडणं बघवत नाहीये, असं म्हणत तो तिच्यावरतीच आरडाओरडा करायला लागतो. आणि त्यावरती मग आता कला म्हणते, ऐका ना, असं काही नाहीये, रजनी मॅडमची तब्येत बरी नाहीये, त्यांचं बीपी लो झालंय, मी त्यांना औषध वगैरे देत आहे, तुम्ही त्यांच्यावरती ओरडू नका. यावरती लगेचच आता इकडे श्रीकांत म्हणतो, मी तुझ्याशी बोलतोय रजनी, बोल लवकर काय झालंय ते. रजनी काय झालंय असं म्हणत तो रजनीच्या अंगावरती ओरडतो आणि त्याच वेळेला मग रजनी सांगायला लागते, काही नाही, अनामिकाचा भाऊ आला होता आणि त्याच्यासमोर सोहमच्या तोंडून चुकून चुकून काजलचं नाव बाहेर पडलं आणि त्यामुळे मग आता आपली अनामिका जीव देण्यासाठी निघाली होती आणि त्यानंतर तिचा भाऊ तिला घेऊन निघाला होता. सगळं ऐकल्यावरती श्रीकांत तिच्यावरती चिडतो आणि हे सगळं कोणामुळे घडतंय माहितीये? हे सगळं तुझ्यामुळे घडतंय, तुझ्यामुळेच या सगळ्या गोष्टी घडतायत, पण तुला ह्याचं काहीच पडलेलं नाहीये. मुळातच या सगळ्यामध्ये तूच त्याला आता चढवून ठेवलेला आहेस, तू त्याला चढवून या सगळ्यामध्ये डोक्यावरती बसवलंयस. आता मात्र आता ही हद्दनामा झालेली आहे. वेळच्या वेळी जर का तू त्याला बोलली असती चार गोष्टी तर मात्र या प्रकार घडलाच नसता, पण नाही, तुला त्याला वेळच्या वेळी बोलायचंच नाहीये. काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तू त्याला चढवण्यासाठी कारणीभूत आहेस. आजच्या त्याच्या परिस्थितीला कारणीभूत जर कुणी असेल तर ती फक्त आणि फक्त तूच आहेस, असं म्हणत तो आता तिला इतका ओरडत असतो, इतका फटकारत असतो आणि या सगळ्यामध्ये लगेचच इकडे आता बिचारी रजनी हे ऐकत असते आणि कला मात्र सांगत असते की असं नका करू तुम्ही, म्हणजे मुळातच रजनी मॅडम या आधीच भांबावल्यात आणि तुम्ही या सगळ्यामध्ये त्यांना आता बोलून त्रास देताय. यावरती आता इकडे न ऐकून घेता श्रीकांत सांगायला लागतो, भास्कर, रजनीचा लोट किती वेळ रडत बसणार आहेस? माझ्यासाठी चहा कॉफी वगैरे काहीतरी ठेव जा, इथे नुसती रडत बसू नको, असं म्हणत तो तिला इतकं फटकारत असतो की या सगळ्यामध्ये कलाच तिला सांगत असते की रजनी मॅडम तुम्ही थांबा, तुम्ही नका हे सगळं करू, मी आहे ना, मी आहे, मी सगळं बघेन, असं म्हणत असताना सुद्धा आता इकडे रजनी उठते आणि नको कला, बघितलंस ना कशा पद्धतीने ते मला बोलत होते, मी करते चहा, असं उठते. इकडे तोपर्यंत अनामिका आपल्या रूममध्ये आलेली असते.
रूममध्ये अनामिका आल्यावरती मग मात्र लगेचच अनामिका विचार करत असते, आता कसा या सोहमला त्रास द्यायचा आहे, आता काय करायचंय. आणि तितक्यात सोहम येतो आणि अनामिका ऐक ना, ऐक ना, मी जे काही सांगते आहे ते ऐक ना, माझ्यावरती विश्वास ठेव, माझ्या तोंडून चुकून नाव निघालं, मी तुला सांगण्याचा जे काही प्रयत्न करतोय तर सगळं सगळं आता तू समजून घे, असं मात्र आता तो म्हणायला लागतो. त्यावरती तो तिला हात लावतो. हात लावल्यावरती लगेचच या सगळ्यामध्ये ती आता चिडते आणि तुझी हिंमत कशी झाली मला हात लावण्याची असं त्याला ओरडते. त्याच्या अंगावरती वस्कन येते आणि त्याला तिकडून हकलते. त्यानंतर सोहमला आता तो आपला खूपच अपमान वाटतो आणि तो आता विचार करायला लागतो, ही माझ्याशी असं कसं वागू शकते, आणि तो रागारागात खाली येतो. ज्या वेळेला सोहम रागारागात खाली येतो त्याच वेळेला त्याला आता अद्वैत म्हणतो, सोहम थांब, असं म्हटल्यावरती मग आता सोहम तिकडे थांबतो. अद्वैत म्हणतो, काय चाललंय तुझं हे? यावरती तो म्हणतो, दादा मलाच कळत नाहीये की काय चाललंय ते. आता सुद्धा मी अनामिकाची माफी मागण्यासाठी गेलो होतो, माफी मागण्यासाठी गेलो तर हात लावू नको असं म्हणत तिने मला ढकलून दिलं. हे वागणं झालं का? मला तर कळतच नाहीये की तिच्याशी कशा पद्धतीने मी वागायला पाहिजे ते. त्यावरती अद्वैत म्हणतो, तू मला एक गोष्ट सांग, तू इतकी मोठी चूक केलीस आणि अचानकपणे ताबडतोब माफी मागायला गेलास आणि मग तिने लगेचच तुला माफ करून मोकळं व्हावं, तिचा राग असेल ना, तू तो राग काढायचा प्रयत्न कर ना, असं वागून उगाचच तुमच्यामधलं नातं का खराब करतोयस? यावरती तो म्हणतो, मी जातो, मी प्रयत्न करतो, पण ती दरवेळेला मला आता फटकारते आणि प्रत्येक वेळेला मला दूर लोटते. मला खरंच कळत नाहीये दादा की हे सगळं काय चाललंय ते, मला तर या सगळ्याचा खूप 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 कंटाळा आलाय, असं म्हणत तो चिडतो, आरडतो, ओरडतो आणि तिकडून निघून जाण्याचा प्रयत्न करायला लागतो. आता अद्वैत विचार करतो, नक्की चाललंय तरी काय या घरामध्ये, म्हणजे आता काही झालं तरी सुद्धा या घरातले प्रॉब्लेम कधी सुटणार आहेत नाहीयेत. अद्वैत स्वतःच खूप अस्वस्थ असतो. एकीकडे राहुलच्या बद्दलचा डोक्यामध्ये संशय, दुसरीकडे या सगळ्यामध्ये आता इकडे सोहमचा बिघडता संसार. या सगळ्या गोष्टी आता जोपर्यंत सुटत नाहीयेत किंवा या सगळ्या गोष्टी आता जोपर्यंत नीट होत नाहीयेत तोपर्यंत काय करायचं हे मुळातच सगळं आता कळत नसतं. बरं, तोपर्यंत इकडे आता रजनीला श्रीकांत ओरडत असतो आणि तो सगळं खापर रजनीवरती फोडून निघून जातो. रजनी लगेचच चहा करण्यासाठी खाली येते. ज्या वेळेला रजनी चहा करण्यासाठी खाली येते आणि तोपर्यंत मग मात्र लगेचच आता इकडे कला पण तिकडे येते आणि कला आता अद्वैतला म्हणायला लागते, हे बघ मला काय वाटतं माहितीये का, पूजाच्या केसमध्ये आपण आता उगाचच हे करायला नको आहे, पूजाच्या केसमध्ये आपण लक्ष घालायला पाहिजे. बघ ना मला कळतच नाहीये, तिच्याकडे दुर्लक्षच होतंय. अद्वैत म्हणतो, तू चिंता करू नकोस, बघूया आपण काय करायचं ते, असं म्हणत कला रजनीला मदत करायला निघून जाते. तोपर्यंत इकडे आता पूजा हळूहळू हळूहळू पुढे सरकत समोर येते आणि त्यानंतर पूजा आता आपला मोबाईल जो चुकून त्या गुंडांच्या इकडून राहिलेला असतो तो मोबाईल हातात घेण्याचा प्रयत्न करते. ज्या वेळेला पूजा आता तो मोबाईल हातात घेण्याचा प्रयत्न करते आणि त्याच वेळेला मग आता तिच्या हातात तो मोबाईल येतो, पण तोंडामध्ये एक बोळा कोंबलेला असतो. त्यावरती आता इकडे कलाचं नाव असतं आणि त्यामुळे कलाचं नाव असल्यामुळे ती लगेचच कलाचा फोन डायल करते, कलाचा नंबर डायल करते आणि तोपर्यंत इकडे कला किचनमध्ये असते. कलाला पूजाचा फोन आल्यावरती धावत पळत आता इकडे कला अद्वैतकडे येते. चांदेकर चांदेकर हे बघ काय, चांदेकर हे बघ काय असं ती म्हणायला लागते. आणि त्याच वेळेला मग आता लगेचच अद्वैत म्हणायला लागतो काय आहे? यावरती ती सांगायला लागते अरे पूजाचा फोन आहे, पूजाचा फोन आहे. अद्वैत म्हणतो मग मला दाखवण्यापेक्षा आता तू तो फोन उचल ना. यावरती कला म्हणते हो. असं म्हणत मग आता कला तो फोन उचलते. तोपर्यंत इकडे आता रोहिणी म्हणते राहुल अरे काय चाललंय, पूजाचा फोन? अरे तू तर म्हटला होतास की पूजाचा बंदोबस्त तू केलेला आहेस म्हणून, मग कुठे आहे पूजाचा बंदोबस्त, हे काय चाललंय तुझं? राहुल तुझं वागणं मला काही कळत नाहीये. राहुल म्हणतो नाही नाही हे शक्य नाहीये, मी एक काम करतो, मी ताबडतोब त्या माणसांना कॉल करतो आणि त्यांना कॉल करून आता इकडे विचारतो की नक्की काय केलंय ते त्यांनी, मूर्ख माणसं आहेत नुसती. असं म्हणत तो या सगळ्यामध्ये चिडतो आणि चिडून मात्र आता तो इकडे ताबडतोब लगेचच आपल्या माणसांना कॉल करायला लागतो. तोपर्यंत कला आता सांगायला लागते काय चाललंय हे, म्हणजे ती फोन का नाही, म्हणजे आता बोलत का नाहीये, ती फक्त इतकंच करत असताना इकडे तोपर्यंत लगेचच आता पुन्हा फोन कट होऊन पुन्हा येतो. तोपर्यंत राहुल त्याच्या माणसांना फोन करतो, काय रे कुठे आहात तुम्ही, तिने कॉल केलाय, तुम्ही कुठे आहात? यावरती आता इकडे ती सांगायला लागतात कुठे नाही, आम्ही या सगळ्यामध्ये आता बाईकवरतीच आहोत, म्हणजे आम्ही तिकडेच आहोत, तिच्यावरती लक्ष ठेवूनच आहे. यावरती तो म्हणतो खोटं बोलू नका, तिच्या समोर राहा, हे सगळं जे काही चाललंय ना ती जर का तिकडून निघून गेली ना तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत असताना कला सांगत असते मला खरंच कळत नाहीये चांदेकर, पूजा काहीतरी संकटात अडकले, तिने फोन केलाय, स्वतःहून फोन केलाय आणि ती माझ्याशी बोलत नाहीये, म्हणजे बघ ना काहीतरी अडचण असू शकते ना, आपण एक काम करूया का, आपण पूजाच्या घरी जाऊया का, पूजाच्या घरी जाऊन चौकशी करूया का? अद्वैतला सुद्धा आता वाटतं की नाही नाही या सगळ्यामध्ये काहीतरी गौड बंगाल आहे, म्हणूनच आपण एक काम करूया, ताबडतोब आता इकडे फोन करूया किंवा पूजाच्या घरी जाऊया. असं म्हणत मग आता अद्वैत सुद्धा पूजाच्या घरी जायला निघतो. तर पूजाची आई 2 दिवस पूजा घरी न आल्याचं सांगते आणि दोघांनाही धक्का बसतो. म्हणजे ती ज्या वेळेला ऑफिसच्या इथून निघाली त्यानंतर ती ऑफिसमध्ये तर नाही पण ती घरी पण नाही आली, मग नक्की काय झालंय, पूजा गेले कुठे? हा प्रश्न ज्या वेळेला कला आणि अद्वैतला पडलेला असतो दोघं जण खूपच अस्वस्थ असतात. आणि त्याच वेळेला मग आता इकडे तोपर्यंत कला घरी येते, सगळ्यांना ब्रेकफास्ट देत असते. पण तिला या सगळ्यामध्ये खूप मोठा प्रश्न पडतो, तो म्हणजे राहुल का इकडे नाहीये? राहुल या सगळ्यामध्ये आता इकडे असणं अपेक्षित असतं, पण त्याच वेळेला राहुल तिकडे नसल्यामुळे आता इकडे कला म्हणते, रोहिणी आत्या, राहुल कुठे आहे? त्यावर ती सांगते, गेला असेल कामाला, तो काय थोडी ना घरात बसून राहणार आहे, असं म्हणत रोहिणी आता टोलवा टोलवीची उत्तरं देते. पण कलाला या सगळ्यामध्ये संशय आलेला असतो की काहीतरी पूजाच्या संदर्भात शोध घ्यायला राहुल गेलेला आहे. आता या सगळ्या प्रकरणापर्यंत अद्वैत आणि कला कसे पोहोचणार पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.